अरे हो बाबा, पोलीस स्टेशन पण आमच्या बापाचं नाहीये, वकिलांच्या कोर्ट सुद्धा वकिलांच्या आमच्या बापाचं नाहीये. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की पोलीस स्टेशन सुद्धा पोलिसांना तुमच्या सन्माननीय बापाचं नाहीये आणि तुमचा आणि आमचा बाप एकच आहे, ते म्हणजे भारताचं संविधान. या भारताच्या संविधानाने पोलीस खात्यालाही जन्म दिलाय आणि या काळ्या कोटातल्या वकिलालाही जन्म दिलाय. तेव्हा लक्षात घ्या पोलिसांनो, आम्ही तुमचे भाऊ आहे. तुम्ही जर आमचे बांध कोरायला जाल ना, तुमचे सातबारे ठेवणार नाही, सांगून ठेवतो, इशारा देतो मी. बरं, यांच्या रस्त्यावरच्या हवालदाराला सुद्धा आपण साहेबच म्हणायचं, यांच्या सीपींना पण साहेबच म्हणायचं. अहो, जो सामान्य माणूस चाळीस पन्नास वर्षाचा डॉक्टर असेल, शिक्षक असेल, मोलमजुरी करत असेल, चाळीस पन्नास वर्षाच्या माणसाला काय बोलतो ते कार्यालय करायचं त्यांच्या हवालदाराने अठरा वीस वर्षाच्या. संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि काय पाहिजे की तुमच्याच डिपार्टमेंटचा अधिकार, तुमच्या डिपार्टमेंटचा अपमान तुमच्या तोंडासमोर एक व्यक्ती करतो आणि तुम्ही शांत बसता. आमच्या बारच्या अध्यक्षांचा तुम्ही अपमान केलाय. त्याच्यानंतर काय बारा तेरा जण अंगावर धावून आले, काय बोलले? तुमची वकिली कोर्टात दाखवायची, हे काय तुमचं कोर्ट नाहीये. आमच्या समोर यायचं तर बँड आणि कोट घालून यायचा. तुमच्यासारखे छप्पन वकील बघितले, म्हणजे वकिलांची त्यांनी लायकी काढली, कोर्टाचा अपमान केला. प्रश्न अभिजित गोसावीचा नाहीये, प्रश्न भूषण टाटियांचा नाहीये. त्यांना ज्यावेळेस जो काही प्रकार आडगाव नाका पोलीस स्टेशन मध्ये घडलाय, अनेक वकिलांनी मी खाजगीमध्ये सांगितलंय, झालं असं, आमचे पक्षकार होते, पोलीस त्यांच्याकडनं अरेरावीने काही कागदपत्र मागत होते, पण त्यांनी काय चुकी केली माहिती का? त्या मुला मुलींनी प्रेमविवाह केला. बरं मला एक सांगा, प्रेमविवाह केला तर केला, अनावश्यक दोन अडीच तास पोलीस स्टेशनला लटकून ठेवण्याचं कारण काय? मला प्रश्न विचारायचे की आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये पोलीस व्यवस्थामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची कमी आहे, बरं आडगाव नाका पोलीस स्टेशन मध्ये अवैध धंदे सगळे बंद झाले का? एवढा त्यांना वेळ की अवैध धंदे सोडून त्या मुला मुलींनी लग्न केलं, त्यांना दोन अडीच तास बसून ठेवलं, खिचडी पकवत बसले. आमचं म्हणणं फक्त एवढंच होतं, तुम्ही जर कायद्याचं काम जर व्यवस्थित पार पाडलं असतं तर वकिलाला बोलवण्याची गरजच नाही. बरं, हा प्रश्न फक्त वकिलांचा नाहीये, कोणत्याही सामान्य माणसाला तुम्ही विचारा, पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर तुम्हाला कशी दादागिरीची वागणूक मिळते. साधी तुम्हाला एक तक्रार आहे, तुम्हाला इन्व्हाइट द्यायची राहते, तुमच्या हाताला काय लकवे मारता का? तुम्ही त्यांना किती वेळ बसून ठेवलं तिथे? बरं, यांच्या रस्त्यावरच्या हवालदाराला सुद्धा आपण साहेबच म्हणायचं, यांच्या सीपींना पण साहेबच म्हणायचं. अहो, जो सामान्य माणूस चाळीस पन्नास वर्षाचा डॉक्टर असेल, शिक्षक असेल, मोलमजुरी करत असेल, चाळीस पन्नास वर्षाच्या माणसाला काय बोलतो ते? कार्यालय करायचं त्यांच्या हवालदाराने अठरा वीस वर्षाच्या. संविधानाने अधिकार दिलेला आहे. आणि काय आम्हाला काय म्हटले मग? आम्ही त्यांना सांगितलं की साहेब व्यवस्थित करा. त्यांच्या समोर, पोलिसांसमोर एक समोरच्या पक्षातला एक व्यक्ती आम्हाला धमकी देत होता. काय बोलला? पोलीस असू नाही तर कुणी असो, आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, तुमचं काय करायचं ते बघून घेऊ. मी म्हंटल की इमोशन्स मध्ये असेल. म्हटलं साहेब त्याला समजावून सांगा, इमोशन्स मध्ये असेल. एकदा झालं, परत त्यांनी तेच केलं. मग म्हटलं साहेब त्याला समजून ना, ए तू गप्प बस रे, तुला काय कळतं, का रे अरे करायचं नाही म्हटलं. परत त्यांनी परत पहिला हा अपमान पोलिसांचा आहे. पोलिसासमोर एका ते म्हणे आम्हाला वकील नाही कळालं म्हणे तुम्ही नंतर. मी म्हणतो पोलिसांसमोर एखाद्या सामान्य माणसाला जरी कुणी धमकी देत आहे ना, तर हा पहिला डिपार्टमेंटचा अपमान आहे. शरम वाटायला पाहिजे की तुमच्याच डिपार्टमेंटचा अधिकार, तुमच्या डिपार्टमेंटचा अपमान तुमच्या तोंडासमोर एक व्यक्ती करतो आणि तुम्ही शांत बसता. शांत बसायला कारण काय होतं? काय लक्ष्मी प्रसन्न झाली होती का? लक्ष्मी प्रसन्न झाली होती का? आणि मग त्याच्यानंतर काय म्हणे, निघा बाहेर म्हणे तुम्ही, तुम्हाला कळतं का? बरं, त्यांचं बॅड लक इतकं आहे ना, मला माहिती ते सीसीटीव्ही देणार नाहीये, ते काहीतरी तांत्रिक कारण सांगणार आहे. त्यांचं बॅड लक इतकं वाईट आहे ना की एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, त्याच्यामध्ये सगळं कळतंय की पोलिसांचं काय. नंतर काय, बारा तेरा पंधरा पोलीस आमच्यावर धावून गेले. आम्ही सांगतोय आम्ही एनरोल ऍडव्होकेट आहे. आम्ही सांगितलं ठाकरे साहेबांना फोन करू का, आमचे बारचे अध्यक्ष. ते काय बोलले, कोणालाही फोन करा. अरे आमच्या बारच्या अध्यक्षांचा तुम्ही अपमान केलाय. त्याच्यानंतर काय, बारा तेरा जण अंगावर धावून आले. काय बोलले, तुमची वकिली कोर्टात दाखवायची, हे काय तुमचं कोर्ट नाहीये. आमच्या समोर यायचं तर बँड आणि कोट घालून यायचा. तुमच्यासारखे छप्पन वकील बघितले, म्हणजे वकिलांची त्यांनी लायकी काढली, कोर्टाचा अपमान केला. प्रश्न अभिजित गोसावीचा नाहीये, प्रश्न भूषण टाटियांचा नाहीये. त्यांना ज्यावेळेस कळालं ना की हे पोचलेले वकील आहे, काय जरी आम्हाला दाढी मिशा लेट फुटल्या असतील किंवा आम्ही ती शिकले असो, सरांची तर प्रॅक्टिस पंधरा वर्षाची आहे, तर त्यांना वाटलं पचून घेतील. ते पंधरा बारा तेरा पोलीस नंतर बाजूला झाले, फक्त मारायचे राहिले होते आम्हाला, काय मारायचे राहिले होते फक्त. मग नंतर त्यांना कळालं, मग बाजूला बसवलं. म्हणे की साहेब कसं आहे, आपण रिलेशन जपून चालले पाहिजे, तो तुमचाही धंदा आहे ना आमचाही धंदा आहे, आपल्याला जपून राहिलं पाहिजे. हं, आम्ही अनेक वकिलांना केसेस दिलेला आहे ऍक्सिडेंट क्लेमच्या याच्या त्याच्या. इनडायरेक्टली त्यांनी मला लाच दिली, तू शांत बस, तुला केसेस देतो. अरे तुझी तुमच्या त्या लाच ती तुमच्याकडेच ठेवा, अर्धी खाऊ पण स्वाभिमानाने खाऊ, वकील आहे आम्ही. त्याच्यानंतर काय बोलले, की मी तुला कार्यारच करणार. म्हटलं का बाबा, का कार्यार करणार? म्हणे तू माझ्या मुलाच्या वयाचा आहे. म्हटलं बर, तुमचं वय काय साहेब? म्हणे छप्पन सत्तावन्न वर्ष. म्हटलं तुम्ही जर मला पितृत्वाच्या भावनेने बोलले असते, वडीलकीच्या नात्याने बोलले असते, मी तुमचं पाय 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 धुवून पाणी पिला असतो. मग तुम्ही काय केलं? तुम्ही पोलिसी खाकी एका वकिलावर दाखवली, अभिजित गोसावीवर नाही दाखवली, वकिलावर दाखवली. मला सांगा, सामान्य लोकांसमोर ज्यांनी एवढ्या विश्वासाने वकिलाला बोलवलं, का बोलवलं? कारण यांनी यांची सगळी मारली नाही. वकिलाला का बोलावं लागतं पोलीस स्टेशनला? तर तुम्ही तुमचे काम नीट केलं तर वकिलाला बोलवण्याची गरज नाही. मग आम्ही तिथं गेलो, म्हणे की काय सांगत होतो मी, हा
बसवलं, खाली बसवलं, तिथं
खाली बसवलं. म्हणे तुमचं वय काय म्हटलं साहेब? म्हणे सत्तावन्न वर्ष. म्हटलं तुम्ही वडीलकीच्या नात्याने केलं असतं ना तर मी पण मान्य केलं असतं, पण तुम्ही खाकी दाखवली एका पोलीस वकिलावरती. मग म्हणे की तुला अजून खाकी दाखवलीच कुठे आहे? म्हणे कागदी घोडे नाचून दाखवू का? म्हटलं काय बोललाय? कागदी घोडे नाचून दाखवा म्हटलं. मला फक्त सगळ्यांना विचारायचंय, पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपल्या मनाला विचारा, सामान्य माणसाने प्रत्येकाला स्वतःला विचारा की पोलीस आपल्याला आपले मित्र वाटता का? दुर्दैवाने म्हणावं लागतंय की पोलीस आपल्याला आपले मित्र वाटत नाही. आणि काय आमच्या वकिलांचा सुद्धा त्याच्यामध्ये दोष आहे की पोलिसांसमोर लालगोटेपणा करू नका, चपकुरच खा पण स्वाभिमानाने खा. जर तुम्हाला काय व्यवहार करायचे ना, नजरेत नजर टाकून करा, स्वाभिमानाने करा. आम्हाला काय म्हणे परत की वकिलांची काय अवकात, इनडायरेक्टली की म्हणजे तुमचा काही संबंध नाही पोलीस स्टेशनचा, पोलीस स्टेशन आमचं आहे, तुमच्या काय बापाचं नाही वकिलांच्या. अरे हो बाबा, पोलीस स्टेशन पण आमच्या बापाचं नाहीये वकिलांच्या, कोर्ट सुद्धा वकिलांच्या आमच्या बापाचं नाहीये. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की पोलीस स्टेशन सुद्धा पोलिसांना तुमच्या सन्माननीय बापाचं नाहीये, आणि तुमचा आणि आमचा बाप एकच आहे, ते म्हणजे भारताचं संविधान. त्या भारताच्या संविधानाने पोलीस खात्यालाही जन्म दिलाय आणि या काळ्या कोटातल्या वकिलालाही जन्म दिलाय. तेव्हा लक्षात घ्या पोलिसांनो, आम्ही तुमचे भाऊ आहे. तुम्ही जर आमचे बांध कोरायला जाल ना, तुमचे सातबारे ठेवणार नाही, सांगून ठेवतो, इशारा देतो मी. आणि एक पोलीस त्याच्यामधला दोन साहेब अंगावर धावून येत होता. त्यांना नंतर विचारलं, म्हटलं बाबांना तुम्हाला काय मॅटर माहिती नव्हतं, तुम्ही का अंगावर धावून येत होते? म्हणे आमच्या डिपार्टमेंटच्या माणसाच्या अंगावर तुम्ही बोलत होते, त्याच्यामुळे आम्ही कसं काय थांबणार? अरे म्हटलं आम्ही गुंड आहे का? तुम्ही गुंड आहे का म्हटलं, वर्दीतल्या गुंड आहे का तुम्ही? हं? तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्थाची जबाबदारी दिलेली आहे आणि तुम्ही काय गुंडांसारखे आमच्यावर धावून येता? एक पोलीस त्याच्यातला जिम बिम मारलेला नवीन जवान होता बरं का, एकदम धावून आला. त्याला मी सांगून ठेवतो, बरं बस्त्यांचं नाव येतंय नुसतं, मी बसते नाही, बाकीचे तेरा चौदा सुद्धा सोडणार नाही, सांगून देतो.
वा वा वा.
आणि तुमचे नाव आता फोन करताय साहेब, आम्ही तर नव्हतो ना त्याच्यामध्ये.
तुमचे नावं येतील बाहेर. आणि समजू नका, पोलीस स्टेशनला येऊन ना तुमचे नावं मिळवणं आणि माहिती करणं खूप काय अवघड नाही आमच्यासाठी. आलं का लक्षात? खूप काय अवघड नाहीये. सीसीटीव्ही तुम्ही देणार नाही असं आम्ही समजून चाललेलो आहे. ते पब्लिक डॉक्युमेंट आहे, तरी तुम्ही दिलंच पाहिजे. नाही दिलं तर काय करायचं ते आम्ही बघूच. एक पोलीस, एक तो हवालदार बायसेपवाला नवीन जवान असेल बिचारा, त्याची बॉडी बिल्डिंग दाखवत होता. त्याला मी एकच सांगतो बाबा, bicep brain is more powerful than bicep, लक्षात घे. आणि आमचे वकील ब्रेन सोबत जिम पण मारणारे वकील याच्यात, लक्षात घ्या. आणि तुम्हाला वर्दी कशासाठी दिली आहे? कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी, गुंडागर्दी करण्यासाठी नाही. प्रश्न वकिलांचा नाहीये, प्रश्न सामान्य माणसांचा आहे. नंतर म्हणजे आम्हाला माहित नव्हतं तुम्ही वकील आहे. अरे नंतर आमच्यासाठी बिसलरी फोडली, बसा साहेब तुम्हाला खुर्ची दिली नाही म्हणून राग आला का? आम्ही एवढे ना काय म्हणतात छोट्या गोष्टींमध्ये बघत नाही. प्रश्न काय, मी शांत बसला असतो, मला केसेस दिल्या असत्या, पण प्रश्न काय होता? वर्दीचा होता. अहो नवीन नवीन पोरं वकील, नवीन फर्स्ट जनरेशन पोरं वकिलीमध्ये येतात. मला सांगा, त्याच्या पक्षकारासमोर त्याला कार्यालय केलं, त्याची इज्जत काढली, त्याच्या पोटावर पाय देता की नाही? तो पक्षकार काय म्हणून त्याच्याकडे जाईल मला सांगा तुम्ही, जाईल का? हे कळायला पाहिजे आपल्याला. प्रश्न ऍडव्होकेट अभिजित गोसावीचा किंवा भूषण टाटियाचा नाहीये. आणि तो बायसेप दाखवत होता. आपले कमलेश पाळेकर आहे का बार सदस्य? नाही आले, जाऊ द्या, काही व्यस्त असतील ते. प्रश्न काय की तुम्हा तुमच्याकडे कोणताही सामान्य व्यक्ती जरी आला ना, तुम्ही इज्जतीने बोलायला पाहिजे. तुमचं काय काम आहे? कंप्लेंट आली, खरी का खोटी कोर्ट डिसाईड करेल. तुम्ही काय ती ऑथॉरिटी नाहीये, तुम्ही नाही डिसाईड करत पाहिजे, तुम्ही रिसिव्ह द्या जा ना. बरं, हा ही घटना माझ्यासोबत पहिल्यांदा घडली असंही नाही, अनेक ज्युनियर वकील आहे त्यांच्यासोबत वारंवार घडते. अहो वकील जाऊ द्या, तुमच्यापैकी सामान्य लोक असले, तुमचं सगळं लायसन्स बिसन्स सगळं बरोबर असलं तरी पोलीस दिसल्यावर तुम्हाला भीती वाटते का प्रेम दाटून येतं? दुर्दैवाने असं म्हणावं लागतंय की बहुतांश पोलीस हे त्यांची जबाबदारीचं पालन करत नाहीये आणि काही मोजके अपवाद आहे की त्यांचं त्यांचं काम चांगल्या पद्धतीने करताय. खरं तर ही जी घटना घडली आहे हा पोलीस डिपार्टमेंटचा अपमान आहे, ही जी घटना घडली हा संविधानाचा अपमान आहे, कारण प्रत्येकाला डिग्निटीने प्रतिष्ठेने जगण्याचा अधिकार आहे. आणि एक शेवटी सांगतो मी, मला अनेक आपल्या वकील बांधवांनी सांगितलं की कंप्लेंट वगैरे द्या, आपण सगळे केलं, आम्ही आपण वकील आहे, कायदेशीर आपण सगळे पत्र व्यवहार वगैरे सगळे केलेले. विशेष म्हणजे मी खासदार राजाभाऊ वाजेंचे मनापासून आभार मानतो की त्यांनी कानात सपोर्ट नाही केला, कागदावर सपोर्ट केला. कानात सपोर्ट करणारे भरपूर आहे, पण त्यांनी कागदावरती पहिल्यांदा वकिलांच्या न्याय हक्कासाठी सीपींना पत्र लिहिलं. मी एकच सांगतो, मी कायदेशीर अर्ज फाटे सगळं केलेलं आहे. मी कमिशनर ऑफ पोलिसांना याबाबत एक विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा.
योग्य ती कारवाई करा. अर्ज फाटे वगैरे आम्ही दिले, आम्ही पहिली पायरी आमची पार केलेली आहे. पण पण माझ्या अर्जाला, एका वकिलाच्या तक्रार अर्जाला तुमच्या गव्हर्नमेंटच्या सरकारी फाईल मधली लाल फितीतली कागद समजू नका. आणि जर तो समजला आणि जर प्रकरण गुंडाळून टाकण्याचा काही प्रयत्न केला, मी सांगतो हा संविधानाने कोर्ट दिलाय, जर संविधानाची मशिनरी या कोर्टाचा जर सन्मान राखत नसेल तर मी आडगाव नाका पोलीस स्टेशन मध्ये येऊन या कोर्ट जाळून त्यांचा निषेध करेल. हा इशारा मी तुम्हाला जाहीरपणे देतोय. आणि सगळं परत एकदा ऍडव्होकेट फॉर सोशल जस्टिसचे मी मनापासून आभार मानतो. दोंदे साहेब असतील, सगळ्यांचे आभार मानतो. सगळ्यांचे नाव घेणे शक्य नाहीये. सगळ्या वकील बांधवांचे आभार मानतो. मला याची सुद्धा जाणीव आहे की आपला प्रत्येक वकील रस्त्यावरती उतरू शकत नाही, प्रत्येक सामान्य माणूस पोलिसांविरुद्ध बोलण्याची धमक ठेवू शकत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जरी जिथे कुठे असाल याबाबत चर्चा करा. पोलीस हा पोलीस हे काय ब्रिटिश काळ नाहीये की पोलिसांना घाबरायचं. पोलीस आपले सेवक आहे, नोकर आहे, लोकांचे सेवक आहे. त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित करावं, नाही तर या त्या काळामध्ये हे आंदोलन कुठल्या दिशेला जाईल, संवैधानिक दिशेला जाईल, नाही तर तेवढीच क्लिप काढून मला परत काय घालतात. संवैधानिक दिशाने तुमचा प्रॉपर कार्यक्रम कसा करायचा हे वकील सगळे दाखवून देतील.